वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी सोलापुरात माध्यमांसमोर बोलताना आर एस एस संघटनेवर सडकून टीका केली. आंबेडकर म्हणाले, पोलिसांनी लीगल कारवाई करावी, मात्र लीगल संघटनेची बाजू घेऊनच करावी. आर एस एस ही बेकायदेशीर, जातीवादी आणि कपटी संघटना आहे, अशी कठोर टीका करत त्यांनी आर एस एसची नोंद कोणत्या कायद्याखाली आहे असा सवाल उपस्थित केला. आर एस एसकडून जमा होणाऱ्या निधीवर कर आकारला जातो का, हेही त्यांनी विचारलं. त्यामुळे आर एस एस संघटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन संशयास्पद असल्याचं सुजात आंबेडकर यांनी स्पष्ट केलं.
दोन्ही म्हणून नाही बघत मी, स्वतःचे भक्त, एका धर्माचे भक्त म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि त्याच्याहून मोठं त्यांना मी मनुवादाचे कपटी असं म्हणून बघतो आणि त्यामुळे ते राष्ट्राचे किंवा धर्माचे नाही तर ते जातीवादाचे कपटी आहेत एवढंच मी म्हणते. संघाकडे आमचे नेहमी बघण्याचा दृष्टिकोन हे संशयास्पदच राहिलं होतं आणि संशयास्पदच्या पुढे जाऊन आम्ही नेहमी म्हणत आलोय की हे जे पद्धतीने काम करतात ते इलिगल आहे. इलिगलपेक्षा त्याच्याहून महत्वाचं की ते गैरकानूनी सुद्धा आहे. ज्या पद्धतीने आर एस एसच्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होतं, ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत, ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात, ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का, तो जो फंड उभा करतात त्या टॅक्सेसची पोचपावती किंवा आकडे तरी इन्कम टॅक्सला कळतो का, एवढ्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लीगल कशी, हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो.